असनी येथील प्रलंबित विविध वीज समस्यांबाबत अनेक वेळा लक्ष वेधूनही केवळ आश्वासनं देणं व नाममात्र कार्यवाही पलीकडे कोणतीही कार्यवाही केली नाही. महावितरणचा हा बेजबाबदारपणा व कर्तव्यशून्य कारभाराच्या विरोधात असनीवासीय धडक मोर्चा काढत रोष व्यक्त केलाय. पालकमंत्र्यांनी पोल बदलण्यापूर्वी या अधिकाऱ्यांनाच बदलावं, चांगलं कोकणविषयी आस्था असलेले अधिकारी आणावेत व कामचुकार करणाऱ्या अधिकाऱ्यांना कामाला लावावं असं आवाहन ग्रामस्थांनी केलं आहे. पाहूयात.
करतात. सगळ्या फॅमिली समोर त्यांची अब्रू काढली जाते.
अरे पण हेच मुळात जर खोटे बोलताय तर ह्यांचे खालचे अधिकारी खोटंच बोलणार.
दोन महिने नाही भरले तर एकसष्टाव्या दिवशी वायरमॅन पाठवून दिला जातो ना.
हे खोटं बोलतायत, हे जर आपले शब्द पाळू शकत नाहीत किंवा दिलेला शब्द मानत नाहीत तर ह्यांच्या खालचे अधिकारी
अरे लेखी दिलेल्या गोष्टीला पण त्याच्या
आता त्यांना
लेखी दिलेलं मानत नाहीये.
किंमत नाही. हा?
कामाचं विचारलं तर ते सांगतात आम्ही कंत्राटी आहोत, साहेबांना फोन करा.
काय फायदा आहे लेखी दिलेल्या गोष्टीला? त्यांना किंमत नाही, व्हॅल्यूच नाही. हा? काय आहे व्हॅल्यू यांना?
तुम्ही बोलवा एक्झिक्युटिव्ह ना.
त्यांका बोलाया, साहेबांका बोलाया.
हा? कशाला तुम्ही म्हणून वेडा करता माणसांना, सर्वसामान्यांना? आम्ही काय रिकामी आहोत? हा? शेतमजूर आहोत आम्ही. आम्हाला एवढे दिवस लागणार, हे होणार नाही, ते होणार नाही.
आठ वर्ष झाली, आठ वर्ष या पत्राला आठ वर्ष झाली, काय काम केलं ते
कशाला तुम्ही वेड्या करता लोकांना?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट.
हा?
हे बघा, चीफ इंजिनियर, हे चीफ इंजिनियरने चीफ इंजिनियरने मेसेज केला आहे.
ए थांबा रे जरा,
एमएससीबीच्या चीफ इंजिनियरचा मेसेज आहे की असनिये गावाच्या संदर्भामध्ये मी ऑलरेडी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि डेप्युटी इंजिनियरशी बोललेले आहे, तुम्ही खाली फॉलोअप करा. हा चीफ इंजिनियरचा मेसेज आहे बघा, हा बघा. काय फॉलोअप यांचा करायचा आता सांगा, काय फॉलोअप करायचं सांगा. एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला मी सांगितलेलं आहे, डेप्युटी इंजिनियरला मी सांगितलेलं आहे, असं चीफ इंजिनियर मॅडम म्हणतायत. वरचे साहेब सांगतात की आमच्याकडे सगळं मटेरियल उपलब्ध आहे, कंडक्टर आहेत, गँग आहे, सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत. मग हे असं का वागतायत?
हे करतो नाही असं त्याचा अर्थ झालो आता सांगताय का?
हे हे हा हा पुरावा आहे. हे
हा? खुर्च्या खाली करा सर्व.
आता किती आठ वर्ष झाली याला, आठ वर्ष झाली या
अहो, जो बैल मेला ना, ह्या लोकांनी चार दिवसापूर्वी ती लाईन ओढली होती. चार दिवसापूर्वी जी लाईन ओढली होती, जो बैल मेला तो चौथ्या दिवशी झाड पडायच्या अगोदर या ग्रामस्थांना विचारा, ती लाईन पडून तो बैल मेला. हा? मग यांचं काम कुठल्या दर्जाचं आहे ते तुम्ही बघा.
कोणी काम केलं होतं ते?
आणि एकंदरीत असनीयमध्ये जे मध्यंतरी
हे सर्वसामान्य माणसांना कशाला सतवताय लोक?
एल टी एल टी लाईनी एल टी लाईनीचं काम होतं ते, एल टी लाईनीचं काम होतं.
एकंदरीत एकंदरीमध्ये असनिये गावामध्ये जे कंडक्टर बदलले त्याची बिलं सुद्धा कितपत खरी आहेत, त्याची बिल त्याची बिलं सुद्धा जे जे कंडक्टर बदलले त्याची चौकशी व्हावी, कमिटी बसवावी.
हे खुर्च्या बदला ना, असं आमचा मागणा.
जे कंडक्टर बदलले तांबोळीच्या पुढे असनीयमध्ये जे यांनी गाठवून ठेवलेले आहेत त्याची पूर्ण चौकशी व्हावी, त्याची बिलं किती झाली आहेत, कारण त्याची बिलं होत आहेत मेंटेनन्सची, ते नवीन कंडक्टर घातले असे दाखवत आहेत, या सगळ्याची चौकशी व्हावी असं मी विनंती करतो पालकमंत्री साहेबांना.
आणि मेंटेनन्स दर
ह्या माध्यमातून पालकमंत्री साहेबांना विनंती आहे, या सगळ्याची चौकशी व्हावी.
दर मंगळवारी मेंटेनन्स असतो. काय करता मेंटेनन्स मध्ये तुम्ही?
हे काही काम करत नाहीत, यांना बदला आणि चांगले कोकणातले अधिकारी आणा, ही विनंती आहे.
तुम्हाला तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी ह्याचा पैसा मिळतो, लेबर चार्जसाठी पैसा मिळतो, पोल पडले पाहिजे पैसा मिळतो. त्याचं काय करता तुम्ही?
कोकणातले अधिकारी इथे यावेत, कोकणाबद्दल कोकणाबद्दल कोकणामध्ये आस्था आहे कोकणाविषयी, असे कोकणातले अधिकारी, इव्हन पोलीस, रेव्हेन्यू, एमएससीबी, बाकीची डिपार्टमेंट सुद्धा कोकणातले अधिकारी इथे यावेत अशी आमची विनंती आहे पालकमंत्री साहेबांना.
लेबर चार्ज, आम्ही लेबर
यांना आस्था नाही कोकणाविषयी. हे इथे सावंतवाडी आणि कुडाळातच बसून असतात, हे कुठेही जात नाहीत. यांना बदला, दुसरीकडे चांगल्या स्टाफ असेल तर आमच्याकडे द्या आणि यांना कुठेतरी कामाला लावा. हे कामच करत नाहीये. They have forgotten their duties. They have no any cognizance about the people and the poor people. मी नि- रा- नितेश राणे साहेबांना मी विनंती करतो की चांगला स्टाफ आम्हाला द्या.
जसे जसे मटेरियल उपलब्ध आले आहे त्या पद्धतीने
जसं जसं मटेरियल नको, दोन महिने झाल्यावर कितव्या दिवशी
नको, जसं जसं मटेरियल नको,
त्यांनी विचारलं होतं पोल किती बदलायचे, त्यावेळेस मी सांगितलं आमच्याकडे लोखंडी पोल लागणार आहेत, पोलचे उपलब्ध जसे जसे होईल तसे तसे बदलायचे.
ते कसं मटेरियल कसं कधी कधी उपलब्ध होणार याची पण दे ना लिखी लेखी लिहून तुम्ही.
सगळं बदलायचं आहे, लेखी द्या.
रस्टिंगचं आहे, त्यामुळं आपल्या लोखंडी पोलच
अरे पण तुम्ही एक्झिक्युटिव्हने बदलवा ना, तुम्ही कशाला डोक्यावर घेताय ताप? एक्झिक्युटिव्ह ही तुमची अथॉरिटी आहे ना, तुम्ही इम्प्लिमेंट करता, बरोबर आहे ना?
साहेब, ओ साहेब.
पण कॉल
लागतात. तातडीचे शंभर खांब बदलायचे आपल्याला.
हा, आणि कंडक्टर
आमच्या गावात शंभर असतात हे. आमच्याच गावात शंभर असतात.
ते सगळे शंभर आहे, आम्हालाच द्या.
अत्यंत तातडीने मी तेच सांगितलं.
आमच्या गावात शंभर, ते तालुक्याचा विचारतात तुम्हाला.
आणि पूर्ण तालुक्यात किती?
बरं, जसं जसं मटेरियल उपलब्ध होईल तसं तसं जर तुम्ही
ना?
नाही नाही होणार नाही, नाही होणार
करणार असाल तर लाईट बिल न भरल्यानंतर ते वसूल करण्यासाठी पाठवणार नाही वायरमॅनना, असं तुम्ही लेखी लिहून द्या.
नाही, तसं नको. वायरमॅन आम्हाला ते सांगतील, नको देऊ.
लेखी कशाला?
ते दादागिरी करायला येतात ना, दोन महिने लाईट बिल नाही भरलं तर.
आतापर्यंत लेखीच झालंय सगळं. किती पत्र दाखवू ते?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.